चला बाबा चला, मीराबाई चला चला. हा बरं. प्रणयराव, ओ प्रणयराव, आहात का घरी?
कोण आहे? कोण?
मी ग्रामसेवक घरपोडे.
दादा घरी नाहीये, येतील थोड्या वेळात. काही काम होतं का तुम्हाला?
दादा घरी नाही आहेत. पण हे बघ अनिता, मला तुझ्या दादासोबत नाही तर तुझ्यासोबत काम आहे, बोलायचं आहे तुझ्यासोबत.
बोला, काय विशेष आहे बोलायचं?
हे बघ अनिता, तू मला माझ्या मुली समान आहेस आणि एक सभ्य आणि प्रामाणिक खानदानीची वारस आहेस, होय ना?
पुढे बोला. मग
तू माझ्या ज्योतीची मैत्रीण, पण तुला माहिती आहे, फक्त तुझ्यामुळे त्या ज्योतीला त्या भिक्कार चोट जावयाबरोबर लग्न करावं लागलं. तरी सुद्धा मी गप्प राहिले. पण आज ज्योतीच्या संसारामध्ये जे काही चालत आहे त्याला जबाबदार कोण?
हे बघा काकू, ते मला न विचारता तुम्ही त्या त्या ज्योतीला विचारा. अमोल तिच्याशी का असं वागतो, तिच्याशी का बोलत नाही, त्याची तब्येत कशी आहे याची तरी तुम्हाला काळजी आहे? पण नाही, तुम्हाला तर फक्त शकच घेता येतं, दुसरं काहीच करता येत नाही.
हे बघा अनिता, अगं शक घेण्याचंही काही कारण असतं ना. हे बघ, अगं तुझा भाऊच बदनाम करतोय, मग शंका तर येणं स्वाभाविक आहे. आणि कोणताही सक्का रक्ताचा भाऊ आपल्या बहिणीची बदनाम तर करणार नाही.
करू द्या त्याला, जेवढी बदनामी करायची आहे ना तेवढी करू द्या. मी एकटीच बदनाम होणार नाही, तर या संपूर्ण श्रीवास्तव घराण्याची इज्जतही बदनाम होईल आणि त्यात माझ्या दादाचा पण अपमान होईल. ठीक आहे ना, होऊ द्या माझी बदनाम, तुम्हाला काय त्याचं? बोला ना.
ठीक आहे, जावई तुझ्या रिश्त्याचा नाहीये ना तुझ्या जातीचा ना पातीचा, पण स्वतःचा रक्ताचा भाऊ असताना मानलेला भाऊ इतक्या जिव्हाळ्याने का वागतो? हे बघ अनिता, हे तू जे काही करतेस ना हे सगळं ते सगळं तुझं नाटक आहे. अगं तूच माझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त करतेस. कशाचा बदला घेतेस तू हा सगळा? हा, कशाचा बदला घेतेस सांग ना.
या या प्रणयराव या.
हा नंतर बोलतो.
काय कसली भानगड आहे? काही विशेष?
हे बघा प्रणयराव, अहो म्हणतात ना की एक छोटीशी चूक माणसाचं संपूर्ण आयुष्य बर्बाद करू शकतं. आणि आज जर तुम्ही काही ऐकाल तर खरंच तुम्हालाच लाज वाटेल. मला मान्य आहे की एकमेकाचे तत्व पटत नसतात. याचा अर्थ एखाद्या माणसाला आपण त्याच्या जीवनातून उठवायचं, त्याच्या संसारातून उठवायचं,
अच्छा, म्हणजे तुम्ही ज्योतीबद्दल बोलायला आलात तर काय सांगायचंय?
बरोबर. हे बघा, अहो ती मुलगी मीराची, मग ईशा मुलीचं आयुष्य कोणी उद्ध्वस्त करत असेल, तिच्या मुलीचा संसार कोणी बर्बाद करत असेल तर शेवटी शंका वाटेलच ना.
बरोबर.
आणि अनिता, आपणही असं विवाहित पुरुषासोबत फिरणं बरोबर नाहीये. नाही नाही, मला तर वाटतं खरी चूक ही अनिताचीच आहे.
दादा दादा दादा, अरे खरंच माझ्यावर विश्वास ठेवून मी असं काहीच केलं नाही. अरे अरे मला सांग ना, सांग दादा, अरे मी तुझ्या नजरेतून का उतरली दादा? अरे अरे असा कोणता भाऊ आहे जो स्वतःच्या बहिणीची बदनामी करेल? अरे आजपर्यंत कुणाची हिंमत नाही झाली या अनिताकडे वाकड्या नजरेनं बघण्याची. आणि अरे तुझ्या भीतीपोटी मी आजपर्यंत माझी इज्जत, माझं मान सन्मान सगळं जपत जपत आली दादा. आणि आणि मी तुला वाईट दिसते दादा का? बोल ना. अरे दादा, अमोल मला बहीण मानतो, सख्या बहिणीसारखा माझ्यावर प्रेम करतो. आणि दादा तूच सांगायचास ना अमोलला की कुठल्याही जर कामात मदत जर लागली तर तू अनिताची मदत कर म्हणून. आणि आज तूच माझी बदनामी करतोस दादा, का? बोल ना दादा, का? बोल ना, माझ्यावर विश्वास करा दादा.
का विश्वासघात? कारण तू या प्रणय श्रीवास्तवचा विश्वासघात केलायस.
नाही दादा,
माझ्या पाठीत खंजीर खुपसलायस तू.
नाही दादा,
कित्येक मित्र मला फोन करून सांगतात तुझ्या काळ्या धंद्याबद्दल, पण मी त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही. पण समाज जेव्हा माझ्याकडे वाईट नजरेनं पाहायला लागला ना, तेव्हाच मी तुझं कॉलेज बंद केलं. अगं श्रीवास्तव घराण्याला तुझ्यामुळे डाग लागलाय. खरं तर स्त्रीच्या नावावर कलंक आहेस तू, कलंक.
नाही नाही दादा, बस बस कर दादा. अरे हे ऐकवण्याआधी तू मला जिवंत मारून तरी टाक दादा. अरे काय बोलतोस तू हे?
चुपचाप राहा.
खरं तर तसंच वाटतंय की तुला मारून टाकावं. अगं त्या अमोल बरोबर तुझे भावाचे नाही तर तुझे अनैतिक संबंध आहेत, अनैतिक संबंध. पण खबरदार खबरदार, यानंतर त्या अमोलला भेटलीस ना तर गाठ माझ्याशी लक्षात ठेव. या प्रणय श्रीवास्तव बरोबर. आणि तुला चांगल्यानं माहिती आहे की प्रणय श्रीवास्तव काय करू शकतो ते.
दादा, दादा, अरे आजपर्यंत तुझी इज्जत कधीच कधीच बाहेर जाऊ दिली नाही आणि आज तू मला या शब्दात बोलतोस दादा. अरे का का तुझ्या नजरेत मी वाईट झाली दादा, मला हे सांग ना, का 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 दादा, का? माझ्यावर विश्वास ठेव दादा, मी खरं सांगतेय, माझ्यावर विश्वास ठेव, मी असं काहीच केलं नाही दादा, मी खरंच सांगते.
हे अश्रू जे आहेत ना, हे सगळं दिखाऊपणाचं सोंग आहे, सोंग. पण आता मात्र मी ठाम निश्चय केलाय, त्या नालायक जावयाचं जगणं अगदी मुश्किल करून टाकणार.
मला शंका तर तुमच्यावर आधीपासूनच होती आणि आताही आहे. तुम्ही माझ्या दादाला समोर करून गेम करताय ना नादान बाई. अगं का का आलीस या आमच्या घरी? तुझी हिंमत कशी झाली इथे येण्याची, बोल ना.
बाप रे बाप, म्हणजे म्हणजे एकंदरीत मी माझ्या मुलीचं घर उद्ध्वस्त करते. बघा बघा, इज्जतदार खानदानातल्या मुलीचे हे बोलणं बघा.
दादा दादा दादा, मला सोड, मला त्रास होतोय दादा, मी तुला सांगते.
काय करतेस तू? हा, काय करतेस? आधीच श्रीवास्तव घराण्यावर डाग लावतेस आणि आता एका सभ्य बाईवर असे लांछन.
दादा दादा माझे,
खबरदार खबरदार, पुढे एक शब्द देखील बोललीस तर. आणि ओरडू नकोस. ओरडलीस ना तर गाठ या प्रणव बरोबर आहे, लक्षात ठेव. अजिबात बोलायचं नाही. खरं तर आताच या दोन्ही हातांनी तुझा गळा दाबावासा वाटतोय, पण नाही नाही, तुला मारलं तर हे पाप होईल आणि हे पाप मी माझ्या माथ्यावर घ्यायला तयार नाहीये.
अरे दादा माझं ऐकून तर घे, मी काय.
काय ऐकून घेऊ? नाही, सांग ना काय ऐकून घेऊ? मला तुझं आता काहीही ऐकायचं नाहीये, काही एक ऐकायचं नाहीये. अगं तुझ्यामुळेच खरं तर हा प्रणय श्रीवास्तव सैतान झालाय, सैतान. अगं दारू प्यायला लागलाय, लोक मला बेवडाच म्हणून संबोधतात. तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे.
मानलं मानलं प्रणयराव, खरंच मानलं तुम्हाला. अरे ये होईना बात, पण हा गेम ज्योतीला कळता कामा नये. आणि हे बघा, या प्लॅनमध्ये तुमचे दोन फायदे आहेत. ज्योतीचा तलाक, घरची पूर्ण संपत्ती तुमचीच. हा, आता मात्र एक जबरदस्त वेगळा प्लॅन खेळावा लागेल.
प्रणयराव, आपला हा गेम तर सक्सेस झाला. तुमची बहीण पूर्णपणे तुमच्या नजरेमध्ये उतरली, पण अजून आपल्याला एक गोटी फिरवावी लागेल. तो आंधळा घराच्या बाहेर निघणार आणि दोघेही भाऊ एकमेकांपासून विभक्त होणार. तो यशवंतराव मला माझ्या घरी येऊन उपदेश करून गेला. म्हणे आजपर्यंत त्या अनाथ भावांना जगण्याचा मार्ग दाखवून पुनर्जन्म दिला. पण बघ बघ यशवंतराव बघ, आता याच्या समोर ते दोघे भाऊ मरण यातना भोगतील. अरे तडपडू तडपडू मरतील ते. पण ही मीरा फक्त बोलत नाही तर जे काही बोलते ना ते पूर्ण करूनही दाखवते. कारण मी मुराद झुकणार नाही तर फक्त आणि फक्त झुकवणार.
चला तर मग आता समोरच्या प्लॅनचे सुरुवात.